हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा शंभूस क्रिएशन या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आपण शोल्डर टू वेस्ट डार्ट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. त्यासाठी हे बघा, फुल शोल्डर घेतले आपण 15.5, ब्लाऊजची उंची घेतली 16, छाती 40 आहे, कमर 36 आहे, शोल्डर टू अपेक्स 10.5 आहे, अपेक्स टू अपेक्स 8 आहे, पुढचा गळा 7.5 आहे, मागचा गळा 9.5चा आहे, तयार शोल्डर 2.5 आहे, बाहीची उंची 7 आहे, बाही दंड घेर 7 आहे. तर हे बघा, ही ब्लाऊजची मी ड्राफ्टिंग करून घेतली अशा प्रकारे. आपल्या अशा प्रकारे फ्रंटचा भाग असणारे शोल्डर टू वेस्ट डार्ट म्हणजे शोल्डरपासून कमरपर्यंत पार्ट असणारे. हे बघा, पुढचा भाग आहे हा असा ड्रॉ केला आहे, स्लीव छोटीची आहे. हा मागचा भाग आहे, बॅक पार्ट, तो देखील ड्रॉ करून घेतला आहे, डीप नेकच आहे. तर हे बघा, ही सर्व मेजरमेंट आहे. आपण आता बॅक पार्ट ड्राफ्ट करणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला अगोदर शोल्डर चार्ट बघावं लागेल. त्या मायनस कसे केले तर मी तुम्हाला इथे शोल्डर चार्ट दाखवते. आपला 2.5 इंच शोल्डर आहे. हे बघा, 2.5 इंच तयार शोल्डर आहे. हे बघा, इथं बघा, हे बघा, 2.5, 2 ते 2.75पर्यंत आपलं शोल्डर आणि एक डीप. तर आपला फ्रंटचा बघायचा आहे अगोदर, पुढचा 7.5 आहे. तर मग हे बघा, 7 ते 9मध्ये आपल्याला बघायचं आहे. हे बघा, इथून हे बघा, नेक डीप 7 ते 9. त्याच्यानंतर आपला रेडी शोल्डर आहे 2.5 आणि नेकचं पॅटर्न कोणतं आहे आपलं, तर नेक पॅटर्न राऊंड आहे. तर हे बघा, राऊंड नेक 7 ते 9मध्ये राऊंड नेक 2.5 इंच मायनस होतं आहे. हे बघा इथे, तर आपण इथं 2.5 इंच मग फ्रंटला मायनस असं लिहून घेतले, कारण ड्राफ्टिंग करताना पुन्हा शोल्डर चार्ट बघायला नको. त्यानंतर हे बघा, मागचा गळा कसा काढला आहे मी तुम्हाला इथं अगोदर सांगते. हे बघा, आपल्या रेडी ब्लाऊजची उंची आहे 16, त्याच्यामधून मला बॅकचा बेल्ट हवा आहे 6.5चा. हे बघा, हा बॅक बेल्ट आहे ना, हा मला 6.5चा हवा आहे. तर या 16मधून मी मायनस 6.5 करणार आहे. तर हे बघा, खाली किती उरलं, 9.5. तुमचे जेवढी बॅकची उंची असेल, पाठीमागची म्हणजे उंची असेल ब्लाऊजची, तुम्हाला जेवढा बॅक पाठीचा जेवढा बेल्ट तयार हवा आहे त्याच्यातून तो मायनस करायचा आहे, तो शिल्लक राहील तो तुमचा पाठीमागच्या गळ्याची उंची असेल. तर अशा प्रकारे मी 9.5चा इथं ड्रॉ केलं आहे. ते बघा, 9.5 मागचा गळा, त्याच्यानंतर गळ्याचा आकार गोलच आहे, तयार शोल्डर 2.5 आहे. ते इथं बघू आपण, नेक डीपमध्ये 9 ते 11मध्ये आपलं येतो आहे. बघा, 9.5 आपला 9 ते 11मध्ये येतो आहे. नंतर रेडी शोल्डर 2.5, नेकचा पॅटर्न कोणता आहे आपला, तर राऊंडच नेक आहे. तर हे बघा, इथून ते इथं हे बघा असं बघायचं आहे, तर 3 इंच आपलं बॅकला मायनस होतं आहे. बघा, तर मी इथं 3 इंच अशा प्रकारे लिहून घेतलं. आता आपल्याला बॅक पार्ट ड्राफ्ट करायचा आहे, त्यासाठी बॅकचे मार्किंग लागणार आहे. तर चला आता आपण मार्किंग करू. तर हे बघा, इथे मी असं न्यूजपेपर घेतला आहे, अशा पद्धतीने वरतून मायनस करते, सॉरी स्ट्रेट लाईन देते एक अशा पद्धतीने. बघा स्ट्रेट लाईन देऊन द्यायची आपल्याला, एक सरळ लाईन ओढून घेतली. त्यानंतर आपल्याला आता मापे टाकायची, आता ब्लाऊजची मापे टाकायची. तर त्यासाठी हे बघा आपलं शोल्डर 15.5 आहे, तर 15.5ला 2नी डिवाईड करायचं, 15.5 भागिले 2 तर किती आलं 7.75, 7.75 म्हणजे 7.75. तर हे बघा इथून मी असे 7.75 मार्किंग करते फोल्ड बाजूकडून, हे बघा इथून. त्यानंतर इथून डाऊन जायचं आपल्याला 1 इंच कंपल्सरी सर्वांसाठी 1 इंच डाऊन जाणं. तर हे बघा इथे 1 इंच डाऊन गेली. त्यानंतर फोल्ड बाजूकडून गळा रुंदीचं माप टाकायचं आहे 2.5 इंच. ते बघा इथं 2.5 इंच मार्क करून घेतले मी. त्यानंतर आपण आता ही मापे जोडून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने जोडून घ्यायचे मापे, डाऊन गेलेले ते 2.5 इंचाला जॉईन करायचे. हे बघा अशी तिरपी लाईन. त्यानंतर इथून आपल्याला आता चेस्टची लाईन ड्रॉ करायची, तर त्यासाठी अगोदर आर्महोलची मार्किंग करावं लागेल. तर त्यासाठी आपल्याला डीप नेकचे आर्महोल बघावं लागेल, कारण आपला बॅक डीप आहे, बॅक बी डीप आहे आणि फ्रंट पण डीप आहे, तर आपल्याला डीप नेकचा चार्ट बघावा लागेल आता त्याच्यासाठी. तर हे बघा डीप नेक फॉर्म्युला. तर आपली चेस्ट कधी कोणत्या याच्यामध्ये येते, 40 आहे. तर हे बघा दुसऱ्या लाईनमध्ये येते, चेस्ट भागिले 6 प्लस 0.5, म्हणजे आपल्याला चेस्ट 40 भागिले 6 बरोबर. नंतर त्याच्यात अधिक करायचे आपल्याला 0.5 म्हणजे अर्धा इंच, तर किती झालं 7 इंचाच्या वरती एक लाईन. तर हे बघा इथून आपल्याला 7 इंचाच्या वरती एक लाईन मार्क करायचं आहे. बघा अशा पद्धतीने टेप ठेवून घ्यायचं आहे. इथं 7 इंचाच्या वरती एक लाईन मार्क केले. आता इथे मी सरळ लाईन ओढून घेते. हे बघा अशा पद्धतीने. यावर आता आपल्याला छातीची मार्किंग करायची. तर आपला बेल्ट मोठा आहे, तुमचा बेल्ट 2 ते 3 म्हणजे 2 ते 3 याच्यापर्यंत असेल, 2 असं 2.25 2.5 3पर्यंत असेल तर तुम्हाला छाती भागिले 4 करायचे डायरेक्ट. पण तुमचा बेल्ट जर 3पेक्षा मोठा असेल, 3.5 4 5 6पर्यंत 7 असं जर असेल तर तुम्हाला छातीमध्ये प्लस 1 इंच करायचं आहे. तर आपण इथं आपली बेल्ट आपला मोठा आहे म्हणजे 6.5चा बेल्ट आहे, तर आपण इथं हे बघा 40 अधिक 1 इंच करणार आहे, प्लस म्हणजे लुजिंग देणार आहे आपण 1 इंच, तर भागिले 4 करायचं आहे. तर किती आलं 10.25च्या वरती एक लाईन, सॉरी 10.25. तर हे बघा इथून मी असे छातीचं माप टाकते 10.25वर इथून. त्यानंतर पुढे शिलाई मार्जिन घ्यायची 2 इंच, तुम्हाला पाहिजे तुम्ही तेवढी घेऊ शकता, मी 2 इंच घेतली आहे. त्यानंतर बघा आपल्याला ह्या स्ट्रेट लाईनपासून, सरळ लाईनपासून ब्लाऊजची उंची टाकायची इथे. हे बघा, आपली ब्लाऊजची उंची आहे 16, मी 17 मार्क करते. आपण बॅक पार्टला सरळ लाईनपासून उंची टाकतो आणि फ्रंट पार्टला क्रॉस लाईनपासून टाकतो, तर एवढं लक्षात ठेवा तुम्ही. तर हे बघा, इथून मी पुन्हा एक मार्किंग करते, 16 प्लस 1 इंच 17 मार्किंग करते. इथं स्ट्रेट लाईन ओढून घेते हे बघा अशा पद्धतीने. त्या स्ट्रेट लाईनवर आपल्याला कमरचं माप द्यायचं आहे. तर आपली कमर 36ची, तर 36 भागिले 4 करायचं आहे. बघा 36 भागिले 4 तर किती आलं, 9 इंच. तर आपण इथून कमरचं माप टाकणार आहोत 9 इंच. हे बघा, इथून मी अशी 9 इंच मार्किंग करते. पुढे परत एक बॅकच्या टक्ससाठी आपला डीप नेक आहे, त्यामुळे बॅकला आपण 1 इंचाचा टक्स देणार आहोत. बॅक नेकला आपण टक्स देती नाही, तुम्ही नाही दिला तरी चालेल, पण ब्लाऊजची फिटिंग छान बसते, फिनिशिंग देखील छान येते. त्यासाठी आपण डीप नेकला बॅकला 1 इंचाचा टक्स देतो. हे बघा, इथे 1 इंचाचा टक्स दिला आहे. पुढे परत 2 इंच शिलाई मार्जिन घेते आहे. बघा, जोडून घेते हे अंतर. आतमधली लाईन आतमधल्या लाईनला जोडायची आहे. सॉरी, एक लाईन इतकं थोडं पुढे गेलं आहे. हे बघा, आतमधली लाईन आतमधल्या लाईनला, बाहेरची लाईन बाहेरच्या लाईनला अशा प्रकारे जोडून घ्यायची. हे बघा, आता बघा इथं आपल्याला नवीन आर्महोल ड्रॉ करण्यासाठी इथे शोल्डर मायनस बघावं लागेल. तर आपण बॅकमध्ये किती शोल्डर मायनस केलं होतं ते इथं बघणार आहोत. तर हे बघा, बॅकमध्ये आपण 3 इंच शोल्डर मायनस करणार आहोत. आपण शोल्डर चार्ट बघून घेतलं आहे. तर हे बघा, आता 15.5 आपलं शोल्डर आहे, त्याच्यातून मायनस करायचं आहे 3 इंच, खाली उरले 12.5, त्याला 2ने डिवाईड करायचं आहे तर आलं 6.25. तर इथं मी 6.25वर मार्किंग करते. हे बघा, इथे इथून आपल्याला 6.25 मार्किंग करायची. हे बघा, असं फोल्ड बाजूकडून टेप ठेवायचं आहे आणि 6.25वर मार्किंग करायची. इथे मी 6.25 मार्किंग करते. छातीच्या लाईनवर देखील 6.25वरच करायची. हे बघा, इथे मी 6.25वरच मार्किंग करून घेते. त्यानंतर सरळ लाईन ओढून घ्यायची. अशा पद्धतीने सरळ लाईन ओढून घेतली मी. आता या सरळ लाईनचा आपल्याला मध्य काढायचं आहे. बघा, अशा प्रकारे टेप ठेवायचा, मध्य काढून घ्यायचं आहे सरळ लाईनचा. आता क्रॉसमध्ये मार्किंग करायची. आता आपल्याला त्यासाठी चार्ट बघावं लागणार आहे. तर हे बघा, हे बघा, आर्म होल क्रॉस मार्किंग. तर हे बघा, आपली चेस्ट आहे 40, 40मध्ये बॅकला आपण 1.25 इंच, फ्रंटला 1 इंच मार्क करतो. आता हे बघा, इथून मी 1.25 इंचा मार्किंग करते. आर्म होल फ्रेंच काऊने आर्म होल देऊन द्यायचा आहे, आर्म होलचा शेप. हे बघा, अशा पद्धतीने पॉईंट तिन्ही मार्क व्यवस्थित सेट करून आपल्याला फ्रेंच काऊने आर्म होलचा शेप द्यायचा आहे. बघा, आता मी इथं आर्म होलचा शेप देऊन घेतला आहे. त्यानंतर आपल्याला आता हे बघा, इथं जेवढे शोल्डर मायनस झाले ते इकडे देखील सेम त्याच पद्धतीने करायचे. ते इथं चेक करून घेते मी किती मायनस झाले. हे बघा, इकडे देखील तेवढंच मायनस करायचे अशा पद्धतीने. हे बघा, सरळ लाईन ओढून घेतली. त्यानंतर बघा, आता बॅकचा गळा आपला डीपच आहे, कारण डीप नाही की त्यामुळे डीप असणारच आहे. तुमचा जर गळा चेस्ट लाईनच्या खाली जात असेल तर तुम्हाला वरतून अर्धा इंच मायनस करायचं आहे. हे बघा, तुमचा गळा चेस्ट लाईनच्या खाली जात असेल तर तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचं आहे. आता आपला बॅकचा गळा डीपच आहे, कारण आपला चेस्ट लाईनच्या खाली जाणारच आहे. हे बघा, असं इथपर्यंत तरी येणार आहे, तर त्यामुळे आपल्याला वरतून अर्धा इंच मायनस करायचं आहे. हे बघा, आता मी इथं अर्धा इंच मार्क करून घेते, सरळ लाईन ओढून घेते. आता यावर आपल्याला शोल्डरची मार्किंग करायची आहे. आपलं शोल्डर आहे 2.5 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस केलं आहे मी, कारण अर्धा इंच इकडनं जाणार आहे आपल्याला बाही जॉईंटकडून, अर्धा इंच गळ्याच्या साईडने जाणार आहे, त्यामुळे 1 इंच प्लस केलं आहे. 3.5 मार्किंग केली. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर हे बघा, इथे आपल्याला 2 किंवा 1 लाईन इतकं क्रॉस जायचं आहे, कारण आपले शोल्डर सरळ नसतात, थोडेसे तिरके असतात, त्यामुळे हे बघा अशी क्रॉसमध्ये लाईन मी जोडून घेते जिथं शोल्डरची मार्किंग केली तिथं. हे बघा, अशा प्रकारे. आता हे बघा, बॅक पार्टची आपली एवढी ड्राफ्टिंग झाली आहे. आता अगोदर आपण फ्रंट पार्ट कटिंग करू, या अगोदर पुढच्या व्हिडिओमध्ये फ्रंट पार्ट कटिंग करू, त्यानंतर तो फ्रंट पार्ट इथे ठेवून चेक करू, त्यानंतर आपण बॅकची कटिंग करू आणि मगच गळ्याची देखील मागचा गळा कट करू. तर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट देखील करा, शेअर करा. आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही तुमचे मापं म्हणजे तुमचे जे मेजरमेंट आहे ते तुम्ही कमेंटद्वारे पाठवलं किंवा मला पाठवलं तर मी तुमचे इथं ब्लाऊज ड्राफ्टिंग करून दाखवेल. तुमच्या काही कमेंट असतील तर तुम्ही तर तुमचं मेजरमेंट पाठवायचं असेल तर पाठवा, मी इथं ड्राफ्ट करून दाखवेल. काहींना प्लस साईजमध्ये अडचण येते तर त्यासाठी. तर धन्यवाद.